ॲडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज आपण जरा मेजर करूयात. तर पाच असे पॉइंट्स मी तुम्हाला सांगते लॉंग आणि शॉर्ट्स व्हिडिओ मधून व्ह्यूज भरपूर प्रमाणावर तुम्हाला कुठे मिळणार आहेत. तर आता आपण वळूयात सगळ्यात महत्वाच्या पॉइंटकडे, ते म्हणजे मॉनिटायझेशन. ही जर गोष्ट तुम्हाला माहिती असेल, ऑलरेडी माहिती होती, तर तुम्ही मला कमेंटमध्ये येस टाईप करा की हो ताई. युट्यूबने आपल्याला जो क्रायटेरिया दिलेला आहे आपलं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी, त्यामध्ये दोन फील्ड दिलेल्या आहेत ज्या खूप महत्वाच्या आहेत. दोन पद्धतीने आपण आपला चॅनल मॉनिटाईज करून घेऊ शकतो. त्यात आहे एक शॉर्ट, जे शॉर्ट्स आहेत शॉर्ट फॉर्म, आणि दुसरं आहे लॉंग फॉर्म. आता हे दोनही गोष्टी करत असताना क्रिएटर्सचे किंवा आपले सबस्क्रायबर्सचे खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न येत आहेत आणि त्यात एक कॉमन प्रश्न आहे तो आहे, ताई शॉर्ट्स टाकू की लॉंग व्हिडिओज टाकू, आणि दोन्हीतलं काय केल्याने लवकर ग्रोथ मिळेल, फायदा होईल. आणि जे नवीन क्रिएटर असतात त्यांचा हा एक प्रश्न असतो की ताई चॅनल ओपन करायचं आहे तर शॉर्ट्सनी सुरुवात करू की लॉंग व्हिडिओज टाकू. तर खूप छान आणि इंटरेस्टिंग विषय आहे, तसाच खूप महत्वपूर्ण विषय आहे आणि या विषयावर अगदी पूर्णपणे सखोल बोललं गेलं पाहिजे असं मला वाटतं. तर खूप काही गोष्टी डिस्कस होणार आहेत आणि खूप गोष्टी क्लिअर होणार आहेत. तर सर्वात अगोदर आपण विचार करूयात की ह्याचे डिस ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज काय असतात. तुम्हाला माहिती आहे का, एका नाण्याला दोन बाजू असतात, तशाच प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. जिथे ऍडव्हान्टेज असते ना तिथे काहीतरी डिसएडव्हान्टेज हे असतंच असतं. आता तुम्ही जर जे कोणी ऐकत आहे, तुम्हाला ट्रेडिंगचा जर एक्सपिरियन्स असेल, शेअर मार्केटचा एक्सपिरियन्स असेल, तर तुम्ही बघता की लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट ज्या ठिकाणी असते तिथे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटला आपण प्रेफरन्स देत असतो. म्हणजे जे लॉंग टर्म साठी शेअर्स घेतलेले असतात त्याच्यामध्ये आपल्याला खूप बेनिफिट्स असतात. एका सर्टन पिरियड नंतर आपले शेअर स्प्लिट होत असतात, आपल्याला एका पिरियड नंतर बोनस मिळत असतो आणि त्याचबरोबर आपल्याला डिव्हिडंड अर्निंगही मिळत असते. तर हा बेनिफिट झाला लॉंग टर्मचा. शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला पटकन गेन मिळतं, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू दिसत असते डोळ्यासमोर. त्याच्यामुळे आपण आपल्याला असं वाटतं की शॉर्ट टर्म मधून पैसा जास्त आहे, पण एकदा तिथे काम करायला सुरुवात केली नंतर आपल्याला कळतं की ते आपल्याला किती नुकसान होत आहे. ठीक आहे, म्हणजे डोळ्यांना जे पटकन दिसतं ते एक मृगजाळ असतं असं मला वाटतं. आपण त्या मृगजाळाच्या पाठीमागे धावत असतो आणि मग आपल्याला लॉंग बेनिफिट नको असतं, म्हणजे एवढा वेळ वाट बघण्याची, एवढे पेशन्स आपण आपल्यामध्ये ठेवत नाही आणि मग म्हणून आपण त्या मृगजाळाकडे जातो आणि मग तिथे गेल्यानंतर आपण फसले जातो. तर हे एक एक्झाम्पल होतं, याच्यावरून तुम्हाला एक थोडीशी आयडिया आली असेल की मी पुढे जाऊन प्रेफरन्स कोणत्या गोष्टीला देणार आहे. परंतु तुम्हाला क्लिअरली मी तुम्हाला ज्यावेळेस फोडून सांगेल या सगळ्या गोष्टी की नक्की कसं हे वर्क होतं, त्यावेळेस तुम्हाला त्याची क्लॅरिटी येईल आणि क्लॅरिटी आल्यानंतर काम करणं खूप सोपं जातं.
आता तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस म्युच्युअल फंड आपण खरेदी करतो त्यावेळेस तिथे लिहिलेलं असतं की मार्केट रिस्क आहे, परंतु ज्यावेळेस आपण लॉंग टर्म त्याच्यामध्ये निवेश करतो त्यावेळेस त्याच्यावर बेनिफिट म्हणजे कंपाऊंड होत असते प्रत्येक महिन्याला ती इन्कम, ती इन्व्हेस्टमेंट आपली कंपाऊंड रेट ऑफ इंटरेस्ट आपल्याला मिळत असतो तिथे. आणि शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला खूप थोडासाच ग्रोथ मिळतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे जे नाण्याच्या दोन बाजू असतात, जिथे शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटला प्रत्येक ठिकाणी फायनान्स सेक्टरमध्ये शॉर्ट टर्म इन्व्हेस्टपेक्षा इन्व्हेस्टमेंटपेक्षा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटला प्राधान्य दिलं गेलेलं आहे. तर चला टॉपिक वळवते आता मी आपल्या युट्यूबकडे. युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्हाला लॉंग टर्म ग्रोथ हवा असेल तर तुम्हाला स्टॅबिलिटी खूप महत्वाची आहे. आता ती स्टॅबिलिटी कशी येते ते मी तुम्हाला सांगतेच पुढे जाऊन. चला ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज आपण जरा मेजर करूयात. तर पाच असे पॉइंट्स मी तुम्हाला सांगते लॉंग आणि शॉर्ट्स व्हिडिओ मधून. तर तुम्हाला एक कम्पेअर करू केल्यानंतर कोणत्याही गोष्टी व्यवस्थित समजतात म्हणून कम्पॅरिझन सांगते. आता पहिल्यांदा घेऊयात आपण पाच पॉईंट मधला पहिला पॉईंट घेते मी, तो आहे वॉच टाइम. तर वॉच टाइम आपल्याला कुठून मिळतो सगळ्यात जास्त? लॉंग व्हिडिओज मधून. आता वॉच टाइम मॉनिटायझेशन साठी ग्राह्य धरला जातो तो फक्त लॉंग व्हिडिओचा, ठीक आहे. तर शॉर्ट्स मध्ये सपोज तुम्ही शॉर्ट टाकताय तर तिथे जो वॉच टाइम तुम्हाला मिळणार आहे तो तुमच्या मॉनिटायझेशन साठी ग्राह्य धरला नाही जाणार जाणार नाही, ठीक आहे. आता दुसरा पॉईंट आहे तो घेऊयात आपण व्ह्यूज. तर व्ह्यूज भरपूर प्रमाणावर तुम्हाला कुठे मिळणार आहेत? तर शॉर्ट्समध्ये. तर तुम्ही कधी कधी पॅनिक होता की आमच्या शॉर्ट्सला खूप जास्त व्ह्यूज येतात ताई, आमच्या लॉंग व्हिडिओजला व्ह्यूज जास्त येत नाही आणि व्ह्यूज बघायला खूप मजा येते, तर आम्ही शॉर्ट्स टाकतो. तर शॉर्ट्स टाकायचेत ना तर त्या लेवलचे टाका ज्या लेवलवर जाऊन तुम्हाला सक्सेस मिळेल. ओके, तर अल्टिमेटली आपण इथे आलेलो आहे ते सक्सेस अचीव्ह करण्यासाठी. तर त्या पद्धतीचं काम जर तुम्ही करणार असाल तर डेफिनेटली तुम्ही शॉर्ट्स टाकू शकता. अदरवाईज जरी कमी व्ह्यूज मिळत असतील ना लॉंग व्हिडिओजला तरी ते कुठेतरी आपल्याला नेऊन ठेवणार आहे, म्हणजे तो जो वॉच टाइम मिळणार आहे ना तो एक स्टेप तरी आपल्याला पुढे नेऊन ठेवणार आहे, म्हणजे आपण सक्सेसच्या थोडं थोडं जवळ जाणार आहोत लॉंग मधून. तर असं आहे, ज्या ठिकाणी थोडेसे ऍडव्हान्टेज आहेत तिथे थोडेसे डिसएडव्हान्टेजही आहेत. आता एक झालं वॉच टाइम, दुसरं झालं व्ह्यू. तिसरी जी गोष्ट प्रामुख्याने आपण बघत असतो या दोनही फील्डमध्ये म्हणजे लॉंग व्हिडिओमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये, ते असते सबस्क्रायबर. सबस्क्रायबर हा सगळ्यांचा जीवाभावाचा अगदी जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे, म्हणून मी म्हटलं हे सांगावं. तर सब <laughs> सॉरी तर सबस्क्रायबर्स जे आहेत ना ते शॉर्ट फॉर्म मधून खूप जास्त प्रमाणावर मिळतात आणि लॉंग फॉर्म मधून हळूहळू मिळतात. आता शॉर्ट्स मधून जे सबस्क्रायबर्स मिळतात ते असतात शॉर्ट्समध्ये इंटरेस्टेड, त्याच्यामुळे ते जरी सबस्क्रायबर्स मिळाले तुम्हाला आणि तुम्ही जर ड्रीम बघत असाल की शॉर्ट्समधून सबस्क्रायबर मिळून आपण लॉंग चॅनल मोनिटाईज घेऊन करून घेऊ, तर हे ड्रीम हे आपलं ड्रीमच राहतं. कारण असे सबस्क्रायबर्स आपले लॉंग व्हिडिओज पाहत नाही, कारण का त्यांचा इंटरेस्ट असतो तो शॉर्ट्समध्ये असतो. तर म्हणून तुम्ही सबस्क्रायबर्स फक्त मिळवण्यासाठी शॉर्ट्स टाकू नका. तर एक स्टेबल ग्रोथ मिळवायचं असेल तर त्या पद्धतीचे तुम्ही शॉर्ट्स टाकू शकता. ते कसे ते तुम्हाला मी आणखीन एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल की कशा प्रकारे हे शॉर्ट्स आपल्याला बनवायचे असतात. तर या तीन गोष्टी तुम्हाला समजल्या. आता ज्या राहिलेल्या दोन गोष्टी आहेत त्या थोड्याशा वेगळ्या आहेत, कारण का सबस्क्रायबर, वॉच टाइम आणि व्ह्यूज हा आपला जीवाभावाचा विषय असल्यामुळे तो मी तुम्हाला थोडासा लवकर सांगितला. चौथा विषय आहे ग्रोथ. तर आपल्याला लॉंग टर्म ग्रोथ जास्त आपल्या लॉंग व्हिडिओज मधूनच मिळतो आणि शॉर्ट्स मधून आपल्याला ग्रोथही फक्त शॉर्ट टर्म साठी मिळणारा असतो. पटकन मिळतो पण तो शॉर्ट टर्म साठी असतो, कारण का खूप काम करूनही एक लेवल येते तिथंच आपल्याला वाटतं की आता इथे जास्त ग्रोथ आपल्याला नाही मिळू शकत, तर आपण लॉंग कडे वळूयात. खूप एक्झाम्पल आहे आणि तुम्ही पण विचार करा, तुमच्याही मनात हेच असेल की तुम्ही कदाचित हेच केलेलं असेल. तर ग्रोथचा विचार केला तर आपल्याला सस्टेनेबल ग्रोथ हवा असेल तर तुम्ही लॉंग व्हिडिओज कडे जाऊ शकता इन्स्टेड ऑफ शॉर्ट व्हिडिओ. जो पॉइंट आहे तो आहे रीच. सगळ्यात जास्त रीच तुम्हाला कुठून जास्त मिळते, तर ती रीच तुम्हाला सगळ्यात जास्त मिळते शॉर्ट्स व्हिडिओमधून. शॉर्ट व्हिडिओमधून तुम्ही तुमचा चॅनल एक पब्लिक पब्लिक पर्यंत पोहोचवू शकता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवू शकता. तर रीच मी डेफिनेटली सांगू शकते की हा जो पॉइंट आहे तो तुम्हाला शॉर्ट्स मधून बेनिफिट देणार आहे की तुम्ही रीच सगळ्यात जास्त तुमची पोहोचवू शकता ते शॉर्ट व्हिडिओ थ्रूच. ठीक आहे, आता हे झालं ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेजचं. आता जर तुम्ही मला विचारलं की अर्निंग कुठून जास्त होते, तर अर्निंग जास्त होते ती लॉंग फॉर्म मधून. कशी? कारण का शॉर्ट्स फॉर्मवर तुम्हाला सपोज एक लाख व्ह्यूज मिळालेले आहेत, त्याही तुमच्या व्हॅलिड व्ह्यूज असाव्या लागतात. एक लाख बघितले तुम्ही तिथे, म्हणून असं समजू नका की प्रत्येक व्ह्यूजचे पैसे तुम्हाला युट्यूब देतं. तर त्यातल्या ज्या व्हॅलिड व्ह्यूज असतात, म्हणजे ज्यांनी पूर्ण तुमचा शॉर्ट बघितलेला किंवा at least thirty percent forty percent तुमचा शॉर्ट बघितलेला आहे, त्या व्ह्यूज कन्सिडर होतात तुमच्या अर्न अर्निंगसाठी. आणि अशा एक लाख व्हॅलिड व्ह्यूजसाठी तुम्हाला कुठेतरी जाऊन एक डॉलर मिळत असतो. आणि मग ते जर तुम्ही खूप थोडासा जास्त इफर्ट दिला इथे लॉंग व्हिडिओजमध्ये, तर त्या एक लाख व्ह्यूजसाठी तुम्हाला जवळजवळ पन्नास ते साठ हजार रुपये मिळतात. म्हणजे हा डिफरन्स आहे आणि हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. शॉर्ट टर्म मध्ये तुम्ही थोडीशी मेहनत करण्यापेक्षा लॉंग टर्म मध्ये तुम्ही थोडीशी जास्त मेहनत केलीत तर तुम्हाला तिथे जास्त अर्निंग होणार आहे. आता आपण वळूयात सगळ्यात महत्वाच्या पॉइंटकडे, ते म्हणजे मॉनिटायझेशन. आता मी तुम्हाला सांगते, तुमचे सपोज शॉर्ट्स व्हिडिओ मॉनिटाईज झाले, तुमचा चॅनल शॉर्ट थ्रू मॉनिटाईज झाला, तर तुम्हाला लॉंग व्हिडिओवर ही अर्निंग मिळत असते. आणि तुमचा चॅनल जर लॉंग व्हिडिओ थ्रू मॉनिटाईज झाला तर तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ ही ऑटोमॅटिकली मॉनिटाईज होत असतात, तिथेही तुम्हाला अर्निंग मिळायला सुरुवात होत असते. म्हणजेच काय, तर कोणत्याही एका कॅटेगरीवर तुम्ही हंड्रेड पर्सेंट देऊन तुमचा जर चॅनल मॉनिटाईज केला तर तुम्हाला डबल बेनिफिट हे YouTube देत असतं. कसं, तर एक एका एका फीडमधून तुम्ही जर चॅनल मॉनिटाईज केला तर ऑटोमॅटिकली तुम्हाला दोन्ही फीडमधून अर्निंग चालू होत असते. ठीक आहे. आता ही जर गोष्ट तुम्हाला माहिती असेल, ऑलरेडी माहिती होती, तर तुम्ही मला कमेंटमध्ये येस टाईप करा की हो ताई, हे आम्हाला ऑलरेडी माहिती होतं. आणि जर तुम्ही नव्याने ही गोष्ट ऐकत आहात, नवीन काहीतरी मिळालेलं आहे तुम्हाला, तर तुम्ही टाईप करा की ही गोष्ट आम्हाला नव्याने समजलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.